शेनवडी, तालुका माण येथील चेअरमनवस्ती रस्त्याच्या दुरावस्थेवरून ग्रामस्थांचे हाल होत होते. त्यासाठी रंगराव भानदास खिलारी यांनी २५ सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू केले होते. या उपोषणाची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी उपोषणस्थळी भेट देत खासदार नितीनकाका पाटील यांच्या निधीतून रस्त्याच्या दुरुस्तीसाठी ५ लाख रुपये मंजूर केल्याचे आश्वासन दिले. यामुळे ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळाला असून उपोषणकर्ते रंगराव खिलारी यांनी अनिल देसाई यांच्या हस्ते सरबत घेऊन उपोषण मागे घेतले.
समाजात शेवटी लोकांचं काम होणं महत्त्वाचं आहे. लोकांना कळते हे रस्ता होणं त्यांनी काय केलं एवढं महत्त्वाचं आहे आपल्या लक्षात.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.